लोणंद नगरीतील उभरते युवा नेतृत्व प्रतिकभाऊ क्षीरसागर यांच्या वाढदिवसाची लोणंद शहरात चर्चा. भावी नगरसेवक, शिस्तप्रिय, विकासाभिमुख आणि कणखर नेतृत्वाचे प्रतीक, लोकप्रिय व दूरदृष्टी संपन्न युवा नेतृत्व प्रतिकभाऊ क्षीरसागर यांचा आज दिनांक 22 जुलै रोजी वाढदिवस आहे. गेल्या आठवड्याभरापासून प्रतीक भाऊंच्या वाढदिवसाचे आकर्षक फ्लेक्स लोणंदकरांचे लक्ष वेधून घेत आहेत. लोणंदमधील प्रत्येक वॉर्डात व मुख्य चौकात प्रतीक भाऊंना शुभेच्छा देणारे फलक त्या भागातील शेकडो युवकांनी लावलेले पाहावयास मिळत असून लोणंद शहरातील युवकांचा मोठा पाठिंबा व पाठबळ त्यांना मिळत आहे. संपूर्ण शहरात प्रतीक भाऊंच्या वाढदिवसाच्या बॅनरची चर्चा पाहावयास मिळत असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असो की शरद पवार गट असो, दोन्ही गटांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. लोणंद नगरपंचायतीचे नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष तसेच जननायक आमदार मकरंदआबा पाटील युवा मंच, लाल माती कुस्ती केंद्र, नवचैतन्य मित्रमंडळ, आकाश ठोंबरे युवा मंच, जीवलग मित्रमंडळ माळी आळी, डॉक्टर नितीन सावंत विचार मंच, दीपक जाधव मित्रपरिवार, राजाभाऊ खरात मित्रपरिवार, साथ प्रतिष्ठान, हनुमान व्यायाम मंडळ माळी आळी, प्रतीक भाऊ मित्रपरिवाराच्या वतीने शहरात विविध ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचे बॅनर लावण्यात आले. अनेक बॅनरवर भावी नगरसेवक असा उल्लेख पाहावयास मिळत आहे. प्रतीक भाऊंच्या बॅनरवरील युवकांचा पाठिंबा पाहता भविष्यात भावी नगरसेवक ही भविष्यवाणी नक्कीच खरी ठरेल यात शंका नाही. आज सायंकाळी 7 वाजता श्री म्हस्कोबानाथ जोगेश्वरी मंदिर माळी आळी या ठिकाणी प्रतीक भाऊ मित्र परिवाराच्या वतीने अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून लोणंद व परिसरातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन प्रतीक भाऊ मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. त्यांना News 18 Parivartan परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.